तर हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रशांत बुटकुल आणि रुपाली रेसिपी. तर आज बनवणार आहे डुबुक वडे आमच्या खानदेशी भागात. त्यासाठी इथं कांदा कापलेला आहे, इथं खोबरं आहे, ही हिरवी मिरची आहे, हा लसूण, ही कोथिंबीर घेतलेली आहे थोडी. इकडे तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यावर सगळ्यात पहिले टाकणार आहे कांदा. गॅस फुल करायचा इथे. सगळा कांदा टाकून घ्यायचा. त्याच्यात टाकायचा आहे थोडंसं तेल, म्हणजे पटकन भाजतं, भाजी खायला पण चांगली लागते. चला आता हे बघा, आपला कांदा भाजत आलेला आहे. तेल टाकल्यानंतर पटकन भाजतो.
Nine, ten, ten, one,
इकडे लावलेला आहे भाताचा कुकर आणि बनवायची आहे त्याच्याबरोबर चपाती. तर आजचा मेनू आहे
one, two, three,
आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या,
five,
कारण आपले सबस्क्रायबर पण छान वाढत आहेत.
five,
भाजल्यानंतर दाखवते. हे बघा, आपला कांदा भाजलेला आहे. आपण आता हा काढून घेणार आहे थंड होण्यासाठी ताटामध्ये.
आहे ना तुझ्या ग्रुपमध्ये आहे माझ्याकडे.
चला खोबरं टाकते. हे बघा, खोबरं आणि
अरे ते खराब खराब होतं ना, ते बाजूला ठेवले.
चला थोडं दोन हिरवी मिरची घेतले, ते टाकून घेतले मी.
ते कुठे आहे का कुठे ठेवा ना, ते चालले बाजू साधं केलं.
खोबरं आता व्यवस्थित काळ असं काळसर होईस्तोवर भाजू द्यायचं. याला तेल पण टाकू शकता तुम्ही, पण खोबऱ्याला तेल उतरतं, मग कधी कधी टाकायचं, कधी कधी नाही टाकायचं. आपल्याला वाटतं तर टाकायचं थोडंसं.
हा.
चला त्यामध्ये टाकूया थोडंसं धनं. तर हे बघा, हे भाजले, याच्यात टाकूया एवढं धनं, कारण आपण कोथिंबीर पण टाकणार आहे. कोथिंबीर नसली तर टाकायचं जास्त.
आता दाखवलं याच्यात. ही घेऊन टाक.
आता हे भाजून झालेलं आहे, याला काढून घेऊया आणि बनवायचे आहेत आपल्याला भाकर. भाकर बनवायची. आपल्या काळा काळा मसाल्यातली जी भाजी असते ना त्याच्याबरोबर भाकरच छान लागते. तर इथं भात लावलेला आहे मी. आता भाजी आणि हे झालं की नाही किंवा लगेच आता तव्यावर बनवून घेते मी. तीन तर तीन भाकरी बनवायची मला, जास्त नाही बनवायची. भात असल्यावर खात नाहीत कोणी जास्त. तर आता मी भाकरी बनवून घेते. चला तर ठेवा वेळ
नाही, घरी पडली
हे वेळ करून घेतलेला आहे आणि ते आहे त्याच्यावर टाकायचं.
आज आज
आता भाकरी बनवते मी.
सगळं
हे बघा किती गोल गोल झालेली आहे भाकर. आता हिला थोडी भाजी द्यायची.
काय आणायचं नाही ते ते फेकून दिलं तिकडं काय इकडं काय
चला बाकीचं बनवते.
ए
तर हे बघा आपली एक भाकर झालेली आहे.
बॉल
बघा किती सुंदर भाजली.
खाली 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 खाली
चला बाकीच्या दोन बनवते आता. एक झाली एकच. चला तर इथं कढई गरम झाली, त्याच्यात टाकूया तेल.
आणि ट्रेन कुठे? ट्रेन ट्रेन शोधा. हा ट्रेन. आणि वॉच कुठे? वॉच वॉच. आणि अम्ब्रेला.
त्याच्यात टाकूया आपण जे मसाले घेतले घरचं, म्हणजे आपला काळा मसाला आहे, हळद आणि मीठ
हा आणि जेवरा जेवला कुठे? जेवला. हा झेब्रा रॅबिट रॅबिट व्हेजिटेबल भाजीपाला कुठे?
तर ते टाकूया.
भाजीपाला व्हेजिटेबल. हा
तर हे बघा तो वाटण केलेलं आहे मी, त्याच्यात टाकून घेतलेलं आहे.
वन
आता हे व्यवस्थित तेल सुटत तळू द्यायचं.
काय नको काय नको. ये
हा हे बघा इथे एवढं बेसन पीठ घेतलंय मी, त्याच्यात टाकणार आहे मीठ आणि हे आपलं भज्यांसारखं कालवून घ्यायचं.
आता बंद.
तर चला आपले बघा तेल चांगलं सुटलेलं आहे मसाल्याला, त्याच्यात टाकूया पाणी, एवढं टाकायचं, कारण आपण ज्या डुबुकोड्या सोडतो ना तर त्याला शिजायला पण पाणी लागतं ना, त्यामुळे. हर्षला हर्षला तिकडे बोटाला लागले त्यामुळे रडतोय तो. अभ्यास करता करता. पाहिजे तेवढंच पातळ बनवायचं, जास्त नाही बनवायचं. तर हे बघा एवढंच टाकायचं. आणि आता जे आपण हे बेसन पीठ आणि मीठ एवढंच टाकायचं. आपल्याला जर लाल तिखट टाकायचं असेल तर टाकू शकता, मी नाही टाकलेलं. तर हे आहे ना, आपण इथं उकळी आली का मग हे याच्यात आपले भज्यांसारखं सोडायचं, लांब लांब सोडायचे. असे दाखवते तेव्हा मी तुम्हाला कसे सोडायचे ते. आणि चला तर याला आता उकळी येऊ देऊया, मग बघूया. तर हे बघा, याला उकळी आली आहे, तरी पण किती छान आली याला. चला तर आपण आता हे जे बेसन पीठ आहे याच्यात सोडायचं आहे. हे असं पाण्यात हात घ्यायचा म्हणजे पटकन सुटतं. हे असं राहतं ना, एक एक सोडायचं. चला तर सगळे सोडते मी आता हे असे. ते बघा आता याच्यामध्ये मी सोडलेलं आहे, दाखवते तुम्हाला. म्हणजे हे अशा मोकळ्या मोकळ्या होतात त्या पूर्ण पाण्यात टाकल्या की. आता याला व्यवस्थित थोडं घट्टपणा येण्यासाठी अशीच उकळी येऊ देऊया. आमच्या हर्षला हे भजी खूप आवडतात याच्यातली, तो बाकी नाही तेच खातो जास्त. काही नाही, आता दोन म्हणजे इथले पाच मिनटं ठेवायचे, जास्त नाही. तर चला bye bye. Like share subscribe करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Bye bye.